ताज्या घडामोडीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजमध्ये दृष्टीहीन दिव्यांगांचा ऑर्केस्ट्रा संपन्न. मिरजमध्ये दृष्टीहीन दिव्यांगांचा ऑर्केस्ट्रा घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ही संविधानप्रेमी आणि शाहू फुले शाहू आंबेडकर विचाराचा वारसा जोपासण्याचा प्रयत्न करणारा आणि तो फक्त पाच वर्षाचा मुलगा आयु राजरत्न प्रशांत कदम याच्याकडून इंग्लिशमधून न बघता संविधानाची प्रस्तावना वाचून सुरू करण्यात आली. तेव्हा मिरज वाहतूक शाखा मिरज पोलीस निरीक्षक श्री सुनील गिड्डे सरांच्या हस्ते आयु राजरत्न प्रशांत कदम याचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. ते स्वीकारताना मुलासोबत पालक म्हणून प्रशांत कदम व त्यांच्या पत्नी सौ निशा प्रशांत कदम यांनी तो सन्मानचिन्ह स्वीकारला. तेव्हा पोलीस अधिकारी यांनी बोलताना म्हणाले की सर्व महापुरुष यांचे विचार जर हा पाच वर्षाचा मुलगा घेऊ शकतो तर प्रत्येक मुलांना आई वडील व शिक्षक यांनी शिक्षण दिले तर खरंच आपला भारत महासत्ता बनेल. भारत महासत्ता बनवण्यामध्ये अशा आई वडिलांची गरज आहे. नाहीतर सद्यस्थितीत या वयामध्ये सर्व पालक आपल्या मुलांच्या हातात इंस्टाग्राम, यूट्यूब आणि सोशल मीडिया देऊन ते स्वतः रील बनवून अपलोड करत आहेत. ते न करता त्यांनी जर या पालकांप्रमाणे आपले महापुरुष समजून सांगितले तर नक्की भारत महासत्ता बनेल अशी प्रतिक्रिया दिली. त्यानंतर माननीय प्रशांत कदम यांनी आपल्या मुलाला मिळालेल्या सन्मानचिन्हाचा कौतुक करत ते म्हणाले की माझ्या मुलाकडून मला कळलं की मुलांचे पालनपोषण व संस्कृती काय असते. आज पुन्हा एकदा माझ्या मुलाने माझी मान गर्वाने उभी केली. मी या कार्यक्रम संयोजकांचे आणि विशेषतः जहीर मुजावर व कौसेन मुल्ला त्यांनी ही संधी माझ्या मुलाला उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार मानतो.
Solemnly constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic and secure to all its citizens. Justice, social, economic, and political liberty of thought, expression, belief, faith, and worship, equality of status and of opportunity, and to promote among them all fraternity, assuring the dignity of the individual over.